IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
मी जर खासदार झाला तर ह्या जिल्ह्यातल्या सर्व झाला की या जिल्ह्यातल्या सर्व शिवसैनिकांची जबाबदारी तुमच्यावर राहणार. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्हाला जे आशा आहे की खात्रीलायक तुम्ही ही इलेक्शन जिंकल्यानंतर अखंड जिल्हा हा तुम्ही चांगला सांभाळाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे उल्हासदादांनी आता सांगितल्याप्रमाणे त्यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रचार करून बोले तशी चाले त्याची वंदावी पावले बोलल्याप्रमाणे आपल्या विभागामध्ये प्रचंड मताधिक्य आबांना द्यावं एवढी अपेक्षा त्यांच्याकडनं करतो. दुधवाडकर साहेब, मी तुमचा अतिशय आभारी आहे, कारण ज्या वेळेला या मतदारसंघाची चर्चा होती त्यावेळेला सन्माननीय दुधवाडकर साहेब यांनी जे माझ्याविषयी आपलेपणा दाखवला, आपुलकी दाखवली, प्रेम दाखवलं, त्याबद्दल दुधवाडकर साहेब मी तुमचा अत्यंत आभारी आहे. मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. आज आदरणीय छत्रपती शाहू महाराज यांची उमेदवारी महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी जाहीर झालेली आहे आणि ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर एक गोष्ट प्रामुख्यानं याच्यामध्ये आहे, आपले पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी ही उमेदवारी देत असताना फार मोठं मन करून महाविकास आघाडीला शक्ती मिळावी, महाविकास आघाडीतल्या वरिष्ठ नेत्यांची जी इच्छा आहे त्याला मान द्यावा म्हणून आदरणीय छत्रपती शाहू महाराजांची उमेदवारी या ठिकाणी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या संमतीनं या ठिकाणी निश्चित झाली. त्याबद्दल मी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं आदरणीय उद्धव साहेबांचा अत्यंत ऋण मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. जरूर या ठिकाणी मला आपल्याला सांगितलं पाहिजे की शाहू महाराज हे शिवाजी महाराजांचे तसेच छत्रपती शाहू महाराजांचे ते वारस आहेत. आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी माझ्या आधीच्या वक्त्यांनी उल्लेख केल्याप्रमाणे खूप मोठं योगदान या राज्याला दिलं, या देशाला दिलं. जर खऱ्या अर्थानं स्त्रीचा सन्मान कुणी केला असेल या हिंदुस्थानामध्ये, पूर्वी जिसकी लाठी उसकी भैंस, ज्याच्या हातात ज्याचं मनगट घट्ट त्याचं राज्य, अशी स्थिती होती. स्त्री हे खेळणं होतं, करमणुकीची वस्तू होती, असे असे दिवस होते. जिजाऊ साहेबांच्या सख्या भावजाईंना मोगलांनी उचलून नेलं होतं आणि त्यावेळेला प्रतिकार करायला कोण पुढं आलं नाही. एवढं मोठे महामेरू होते त्या घराण्यामध्ये, पण विरोध करायला कोण आलं नाही. ते शल्य डोक्यात ठेवून जिजाऊ साहेबांनी ज्या वेळेला शिवाजी महाराजांना घडवलं त्यावेळेला एक म्हण प्रसिद्ध केली या राज्यामध्ये, गोट्यातली गाय आणि घरातली माय हिच्याकडे जो डोळे वर करून बघल त्याचे डोळे काढण्यात येतील, अशा पद्धतीची एक शिकवण दिली. आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये वनवा पेटल्यासारखं या ठिकाणी घराघरामध्ये ही जागरूकता आली. पूर्वी एखादं चांगलं जनावर असलं, गाय असली चांगली, कुणीही दावं कापून घेऊ शकत होता. कुणाचा बैल चांगला असला, कापायला कोणी का दावं कापून घेऊ शकत होता. ही सगळी परिस्थिती बदलली ती आदरणीय शिवाजी महाराजांनी आणि त्यांचीच वंशज आज छत्रपती शाहू महाराज ही या निवडणुकीला उभे आहेत. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की जीवाचं रान आपण करूया, रात्रीचा दिवस करूया आणि या ठिकाणी सगळीकडे आपल्या या मतदारसंघामध्ये कुठं ना कुठं तरी सगळ्यांना शिवसैनिकांना, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आधार आहे. कागल तालुका एकमेव असा आहे जिथं शिवसेनेचे पदाधिकारी आणि आम्ही एकाकी आहे, परंतु सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, शिवसैनिकांच्या वतीनं आणि सर्व सन्माननीयांच्या वतीनं मी ग्वाही देतो की या ठिकाणी दुधवाडकर साहेब तुम्हाला अभिमान वाटेल अशा पद्धतीचं मतदान आम्ही कागल तालुक्यामध्ये घेऊन दाखवू, एवढंच सांगतो. खूप मोठ्या संख्येनं आपण जमलात. मला दोन शब्द बोलण्याइतपत पात्र.